चव नाही आणि स्वयंपाक कधी करू म्हणून मकाची कणसच दोन होती, ती उकडाय घातली, त्याचं तुकडं केलं आणि मीठ टाकून उकडाय घातली ती या. आता तेच खायची. काय आजारपणा, तोंडाला चवच नाही काय. स्वयंपाक बी नाही करणार काय आज. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याला गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी नाश्ता पाणी झाला असं. आता माझी तब्येत बरोबर. आता काल मला कमेंट आली की योगेश भाऊ सारखाच कसं काय आजारी असतो. काल दोन सलाईन लावली होती पिंपळनेरमध्ये आणि डॉक्टर म्हणलं तुम्हाला 3 दिवस सलाईन लावावं लागेल. पण मी डॉक्टरला म्हणलं मी काय आज येत नाही, कारण आमचा स्वतः फिटायचं, कपडे धुवायची होती, पण आमच्या बहिणीचा गोडाचा पण आहे दिवसाचं, त्याच्यामुळं रात्री यायला उशीर झाला. नको म्हणत होती यायला, पण आलो तसंच. तर आता काही खाऊ वाटत नाही. तिकडं गोडाच्याला पण जायचंय. तर एवढी मकाची दोन दोन कणसं आहे ती, तीच उकडतो आता मीठ टाकून. काल हाताची सुई काढून नसल, कारण सकाळी फडची पुसायची, कपडे धुवायची होती, कपडे धुवून तिकडे वाळायला टाकली. सुई असल्यावर कसं अजून पाणी मारायचे. कपडे धुवून आले ते कोणाही साबण आहे ते धुतो. आज काही स्वयंपाक नाही करत, तिकडं जायचंय गोडाच्याला. आणि डॉक्टरनं सांगितले उकळून पाणी, हो का अशा बाटल्या पाणी उकळून 3 बाटल्या भरून ठेवले. ते पाणी प्यायला सांगितले गरम करून, उकळून गार करून. पाणी गरम करून घेतले, उकळून घेतले. अजून प्यायचं पाणी आहे, सेंटरीवाले आले तरी. पण काय करायचं, हाताची सुई काढली आणि कपडे धुईली, हे केलं. आज काय स्वयंपाक नाही केला. मकाची दोनच कणसं आहे तेवढी उकडतो. आणि आमच्या बहिणीचा आज गोडाच आहे ना, 13वा दिवस आहे आज दिवस, त्याच्यामुळे तिकडे जायचंय.
लय जीवाला आलं, 2 दिवस लयच ताप आला. तेवढी ते खड्ड्यात पाणी मारतो, पाणी भरतो. लय 2 दिवस लयच ताप होता, सर्दी ताप. डॉक्टर म्हणलं तुमचं नाकाचं हाड वाढल्यामुळे तुमची सर्दी बाहेर पडत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला सारखा ताप. मग काल लय ताप होता, मग त्यांनी काही 2च बाटल्या सलाईनच्या लावल्या. ती म्हणला उद्याच्याला ताप, मग ताप रात्री काही ताप आला नाही, कमी आला ताप. मग त्यांनी म्हणली, डॉक्टर म्हणले तुम्हाला 2 दिवस अजून सलाईन लावावं लागेल. तर मी म्हणलं आमचा घरी अडचण आहे, घरी करायला कोण नाही आणि माझ्या बहिणीचाच गोडाचा आहे, तिकडे पण जायचं आहे मला. तर मी उद्याच्याला आणि परवा दिवशी 2 दिवस जाऊन अजून सलाईन लावणार आहे. कारण लयच अशक्तपणा आला, लयच तब्येत हे झाली, लयच जीवाला आलं, हातपाय ही सुद्धा ऐकून असं हे झालं नुसतं. मी सलाईन इथं लावलं होतं ह्या हाताला, पण शिरा उभ्या दिसते ते, पण लावल्या 2 बाटल्या. अजून उद्या परवा दिवशी जाऊन, कारण घसाच मला बोलायचेच नव्हतं काल. आणि आता इथं पाणी मारायचं, सुताक फेटायचं, ती कपडे धुवायची, फडची पुसून काढायची, सगळं केलंय सकाळपासून. स्वयंपाक केला नाही, काय चहा पण नाही पिलाच, कारण दुसरं करायला कोण नाही, केल्याशिवाय भाग नाही. हाताची सुई काढून मला सगळं करावं लागलं. पण रात्री तिथं ताई आहे, त्या ताईनं आम्ही जेवायला त्यांनी तिथनं जेवण लावलं. पण कोण नाही आपल्याला करायला, आधार नाही कोणाचा, त्याच्यामुळं सगळं स्वतःच्या स्वतः करायचं. त्याच्यामुळं आजारी पडले म्हणून थांबून उपयोग नाही हो. चला मित्रांनो, पाणी मारायचं तिकडं. हे बघा असं पाणी मारायला लागतं, तिथे पाणी मारायला कोण नाही. आपण जर दवाखान्यात बसलो तर कोण मारायचं पाणी. हे पिशीशी करून खालचं पुटिंगा भरून झालेलं आहे त्या. हे करावंच लागतं. इथं बघा तिकडं कपडे धुवून वाळू घातले ते, त्या लोकांच्या स्लॅबवर वाळू घातले ते कपडे धुवून. त्याच्यामुळे आपल्यालाच करावं लागतंय सगळं. हे ड्रम त्या लोकांना भरून ठेवावं लागतं इथं पाणी. लागले ती या पोरांनी घेतलं एकाच सकाळी फुलं आणलेली. 50 मध्ये किती आहे ते? अर्धा डझन आहे ती का?
पाच आहेत.
5 आहे ती का? 10 रुपयाला एक म्हणायचं हा नाही. पैसे कोणी दिले त्याचं?
शिवान दिलं काय? शिवा काय करू लागत नाही का रे? हा पोराने काही गणपती बसवलाय. दरवर्षी तिकडं असतो पण ह्या वर्षी इकडं बसवलाय. हे बघा इथं मकाची कणसं उकडाय घातली ती, कारण हाताने काय करू बी वाटेना. तर पाणी मारलं, पाणी भरलं तर बारीक केसावून शिपशिप यायला लागली या. कपडे वाळू घातले ती. लय दम भरला हो, लय 2 दिवस लय कल काढला, लय ताप. तसंच काम करायचो कारण आपल्याला आधार कोणाच नाही, त्याच्यामुळे करावाच लागणार आहे. <coughs> सर्दी, खोकला, <coughs> ताप, घसा पण बसला होता. ताप लय होता 2 दिवस, त्याच्यामुळं मी फोन बंद करूनच ठेवला होता. कारण लय जणाचं फोन आलं बरं का, पण सॉरी बरं का, ज्यांचं फोन नाही उचललंच त्यांना मनापासून सॉरी, कारण माझी बोलायचीच कॅपॅसिटी नव्हती, त्याच्यामुळं मला फोनच उचलू वाटलं नाही ते, कारण बोलूच वाटत नव्हतं मला. पण आज सकाळी उठून तसंच सगळं स्वतः फेटायचं म्हणून सगळं काम करावं लागलं. कारण रात्री मला ती दवाखान्यात नेल्यावर त्या पिंपळण्याच्या 2 ताई आहेत बहिणी मानलेल्या, 850-900 रुपये बिल झालं, त्यांनीच भरलं. सलाईन लावलेलं, ती गोळ्या औषधं दिलेल्या मला देऊनच दिलं नाही. तर रात्री मी जेवणही केलं, जाऊ नको म्हणत होती, थांबा सकाळी, पण मी रात्री 9-9:30 वाजता घरी आलो. म्हणलं नको जातो, कारण उद्या सकाळी बी उठू वाटायचं नाही. उद्या सकाळी म्हणलं बहिणीचं गोडाचं आहे, तिकडं जायचंय, परत स्वतः फिटायचे कपडे आहेत म्हणलं धुल्याशिवाय. मग ह्या हाताची सलाईनची सुई काढली आणि <coughs> डॉक्टर म्हणले सलाईन, तर मी म्हणलं मी 2 दिवसांनी येत होतो, कारण ठीक आहे म्हणलं, कारण जास्त ताप असल्यामुळे त्यांनी सलाईन काय 2च बाटल्या लावल्या. जर आधी सकाळी गेल्यावर गोळ्या दिल्या, इंजेक्शन केलं आणि मग दुपारनं सलाईन लावलं, कारण नको म्हणलं ताप लय होता ना, मग जरा ताप कमी आल्यावर लावलं. पण पेशीचंही काय पण नाही सांगितलं, बरं झालं पेशी नाही कमी काय नाही सांगितलं, फक्त तुम्हाला अशक्तपणा, विकनेसपणा आणि तुम्ही कशाच तरी टेन्शन घेता त्याच्यामुळे तुम्हाला डोकं लय दुखतंय म्हणून सांगितलंय. तर आता पाऊस बी टिपकायला लागलाय, कपडे आणून टाकावं लागते नाही तर. एवढे 2-3 दोन कणसं खातो, तोंडाला चव येईल मिठाची. आणि आमच्या त्या बहिणीच्या मळ्यात निवद दाखवायला जावं लागलं, आज गोडाच आहे ना, गेल्याशिवाय भाग नाही आपल्याला. पाणी उकळून प्यायला सांगितले डॉक्टरनी, त्याच्यामुळं का इथं बाटल्या भरून ठेवले ती, ह्या इथे एक भरून ठेवली, ही उकळून पाणी प्यायलाच बरं आहे आपलं, कारण आपल्याला आधार कोणाचा नाही, कारण कोण करणार आहे आपल्याला, कोण बघणार आहे, लय अवघड आहे. आपण सगळ्यासाठी पण आपल्यासाठी कोणी नाही. जीवाला आलं तरी गाडीवर मला अक्षरशः गाडी हाणवट वाटत नव्हती, पण तसंच गेलो. लय म्हणजे लय विकनेसपणाच लय आलता. मग 2 पिंपळनेरला इकडं कुरडूला जायचं, कुरडूकडे मी पहिल्या डॉक्टर सारखं जायचं कुरडूला पहिल्या डॉक्टरकडं, पण ते ताई म्हणल्या योगेश भाऊ इकडे या, आम्ही थांबतो तुमच्यापाशी, म्हणून तिकडे गेलो. पण 10 किलोमीटरच असतो दोन वेळा, दोन तीन वेळा थांबलो, कारण मला गाडी छान वाटत नव्हती. आणि मग असं तोंडाला सारखी कोरड पडते. मग त्यांनी एका बाटलीत ग्लुकोजचं पाणी दिले आणि गोळ्या बी आहेत त्या <clears throat> डॉक्टरने दिल्यात खायला. कारण मला लय आठवलं काल. परवा दिवशी तर संध्याकाळी 10:30 वाजता ताप अचानकच आलाय, अर्धा पाऊण तास लय ताप आला. म्हणलं घरात जर म्हणून पडलं तर कोण सुद्धा नाही आपल्याला बघायला. नाही कारण आपली आई असती तरी म्हणली असती काय होते रे बाबा. आईचा फोन आला तर बहिणीने स्टेटस बघितल्यावर पण आईला काही नाही सांगितलं मी, कारण आई काळजी करते परत, म्हणून आईला काही नाही सांगितलं मी. म्हणलं बरं आहे म्हणलं. मग आई बोलली माझ्या संग काल सकाळी लय घसा बसला होता बोलायची, मला म्हणली कोण बोलते, म्हणलं मीच आहे, जरा घसा बसलाय म्हणलं, इकडल्या तिकडल्या पाण्यानं असं सांगितलं. कारण म्हातारी आमची लगेच काळजी करते, कारण मला त्या दिवशी दवाखान्यात न्यायला सुद्धा कोण नव्हतं, एवढं जीवाला आलं होतं. कारण आपल्यासाठी कोणाला त्रास म्हणून मी कोणाला काहीच बोललो नाही, सांगितलं नाही, मग आपलं मी एकटाच गेलो. या महिन्यात लय दवदव झाली, सगळं घोळून आली कामं, त्याच्यामुळे लय जीवाला आलं. कडले ती बाबे पाऊस यायला लागला किंवा खावा कणीस, हां कवळाय जरा हे
आता तो खायचं ह्याला वाकडी करते या.
खावा करीत करीत. मला जायचंय सुमाकाच्या मळ्यात, सुमाकाच्या मळ्यात जायचंय,
हा? अर्धा फळा.
गोडाचं आहे.
हम्म. टाकते नको.
खाल्लंय कणीस आता, कपडे वारे निसकटले टाकून येतो जाऊन. ती वाऱ्याने उसकटली सगळी. हे बघा इकडं कपडे वाळून धुवून टाकले ती या. आणि इथं आमचं बांधकाम आहे मागं हे. हे बघा. तर चला मित्रांनो, चला परत टाकले कपडे. आता आमच्या त्या बहिणीच्या मळ्यात जायचंय, गोडाचं आहे तिकडं, कपडे बदलून जाऊन येतो. बहिणीच्या मळ्यात निवद दाखवायला. गाडी तिकडं लावली, इकडं गाडी येत नाही, रस्ता लय बारीक आहे आणि इथनं चालत जावं लागतंय थोडं, त्याच्यामुळं गाडी तिकडंच लावली. तर चला मग मित्रांनो, येतो निवद दाखवून, पुन्हा जायचं अजून दवाखान्यात. डॉक्टरनं बोलवलंय, 3 दिवस सलाईन लावायला सांगितले. दम भरते असं चालला तरी.
झाला निवाद दाखवला, माणसं जेवण झाली, बहिणीचाच मोक्षाला गेले, झालं सगळं. नाही नाही, हळून आपण घसरतंय थोडं थोडं. चिखला चिखलीचा रस्ता जरा सडाका झालाय. तर आम्ही चाललोय आता. आता इथनं मला दवाखान्यात जायचंय, एक सलाईनची बाटली लावायची, ताप कमी आलाय जरा. चला मित्रांनो, मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.